नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्या क्लासचा हा आजचा 31वा दिवस आहे. आत्तापर्यंत आपल्या क्लासचे एकूण 30 दिवस कंप्लीट झालेले आहेत. आत्तापर्यंत आपण आपल्या क्लासमध्ये अरिवर्क मटेरियल बेसिक माहिती तसेच बेसिक अरिवर्क त्याचे आपण मटेरियलमध्ये कुठकुठले आपण मटेरियल यूज करतो आहे सगळी माहिती आपण इथं बघितलेली आहे. तसेच आपण हँडवर्क बघितलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपण सिल्क थ्रेडचा आणि डोरी थ्रेडचे आपण वेगवेगळे स्टिचेस बघितलेले आहेत, फ्लॉवर बघितलेले आहेत, लिप बघितलेले आहेत, चंद्रकोर बघितलेले आहे, आपण जरदोशी वर्क बघितलेला आहे, त्यानंतरनं नेटचं वर्क, नेट फ्लॉवर आपण आतापर्यंत बघितलेलं आहे. ठीक आहे, तर जसं की आपण कालच्या ह्याच्यामध्ये पण आपण जरदोशीचं फ्रेंच not आणि जरदोशीचं फ्लॉवर बघितलं होतं. तर आज या ठिकाणी आपण जरदोशीची चटई कशी असते ते बघणार आहोत. म्हणजे त्या चटईचा वापर तुम्ही म्हणाल याचा वापर कुठं करायचा, तर जेव्हा तुम्ही पिकॉक काढता किंवा त्याचा जो हा पार्ट असतो पोटाचा किंवा फिदरचा, त्याच्यामध्ये पण तुम्ही तो चटईचा वापर करून ते फिलअप करू शकता किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही ठिकाणी त्याचा वापर करू शकता. पण ते कसं करायचं हे आपण आज इथं बघणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवातीला इथं मी ही जरदोशी घेतलेली आहे, दोन प्रकारची जरदोशी घेतलेली आहे. हे एक लहान गोल्डन कलरमध्ये हे छोटी जरदोशी कट करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्येच ही मोठी एक जरदोशी घेतलेली आहे. ठीक आहे, ही थोडीशी शाईनवाली जरदोशी आहे, याला असं चकचकीपण आहे, बघू इथे तुम्हाला दिसू शकतो ह्याच्यात आणि ह्याच्यामध्ये फरक आहे जरा. तर त्यानंतरनं ही जरदोशी निडल घेतलेली आहे, जरदोशीची निडल वेगळी असते, तर ही जरदोशीची निडल घेतलेली आहे. याच्यामध्ये वुडन निडल पण तुम्हाला मिळून जाते. त्यानंतरनं हाच कॉटन थ्रेड घेतलेला आहे. तर आता आपण चटईसाठी आपण सुरुवात करूयात, कशी बनवायची हे आपण बघूयात. तर सुरुवातीला आपल्या चॅनलवरती जर का कोणी अजून नवीन असेल आणि ज्यांना आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ह्या याच्यामध्ये आरीवर्कमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ येत जातील. तर आता इथं आपण आधी काय करायचं, एक 4 लाईन आपण मारून घेणार आहोत. ठीक आहे, तर अशा आपण उभ्या 4 लाईन मारून घेणार आहोत. सुरुवातीला आपण बघणार फक्त तुम्हाला अशा प्रकारे आपण इथे सरळ लाईन मारून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, बघा. ठीक आहे, हे अशा प्रकारे आपण या लाईन मारून घेतलेल्या आहेत. दिसते तुम्हाला, थोडासा झूम करून दाखवते बघा. आणि आता काय करायचं, तर ही गोल्डन कलरची जी जरदोशी आहे ही मी आधी थोडे थोडे असे कट करून घेतलेले, छोटे छोटे त्याचे तुकडे केलेले आहेत. आता ही जी आहे ही ह्या जरदोशीचे आपण याच्या साईजनुसार असे 4 आपण भाग करणार आहोत. ठीक आहे, तर कट करून घेणार आहोत हे जरदोशी आपण. आता जसं की सेम आपण ही जरदोशी ज्यावेळेस अगोदर वापरण्याच्या अगोदर अशी स्ट्रेच करतो तसेच ही पण जरदोशी आपण अशी थोडी स्ट्रेच करायची आहे. बघा, जास्त नाही, अशा प्रकारे. ही जरदोशीचा वापर तुम्ही फ्लॉवरमध्ये त्याचे बॉर्डर करण्यासाठी सुद्धा करू शकता. ते एकदम सुंदर आणि त्याला एकदम वेगळा असा ग्लासी लुक येतो, त्यामुळे दिसायलासुद्धा सुंदर दिसतं. तुमचं जे काही वर्क असेल ते दिसायला एकदम सुंदर दिसतं. तर बघा इथे किती लागेल, एक साधारणतः एवढी, थोडीशी तुम्ही एक्स्ट्रा घेतली तरी चालेल. ठीक आहे, तर आता इथं बघा हे जे आहे हे कटर आहे, या कटरनेच मी हे कट करणार आहे. त्याच्या साईजचा अजून असं आपण कट करून घेणार आहोत. याच्या आधी आपण जे जरदोशीचे क्लासेसमध्ये जरदोशी वर्क बघितलेलं आहे ते तुम्हाला जमलं आहे की नाही हे मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि अजून जर कोणी सुरुवात केली नसेल तर आपली त्याची रेग्युलर प्रॅक्टिस करा, त्याशिवाय तुम्हाला ते जमणार नाही. ठीक आहे, ह्याच्यामध्ये सातत्य नेहमी पाहिजे तेव्हाच तुम्हाला ते सगळं व्यवस्थित जमेल, त्याशिवाय तुम्हाला ते जमणार नाही आणि मग तुम्ही त्याच्यामध्ये कंटाळा करायला सुरुवात कराल. तर आता आपण हे कट करून घेतलेले आहेत. आता मी इथं ह्या जो कॉटनचा थ्रेड आहे ह्याला अशी गाठ मारून घेते. आता हा कसा यूज करायचा हे आपण आता बघितलेलं आहे. ठीक आहे, तर इथे मी अशी गाठ मारून घेते याला. त्यानंतर ना इथून हा थ्रेड बाहेर काढून घेते. ठीक आहे, आणि वरच्या बाजूला टाका काढून घेते. आता ही जी जरदोशी मी कट केलेली आहे ही याच्यामध्ये बसणार नाही, तर मी काय करणार, ही जी सुई आहे याच्यामध्ये बसणार नाही, तर मी थोडीशी कट करणार आणि त्याच्यामध्ये जेव्हा अजून लागेल तेव्हा त्याच्यामध्ये ॲड करणार. तर ही बघा, आता मी ही जरदोशी याच्यामध्ये घातलेली आहे. ठीक आहे, आता काय करणार, हा जो मी बाहेर काढलेला धागा आहे याच्यामध्ये ही जरदोशी घेणार. आता ही जी प्रोसेस असते इथे थोडंसं हे असतं तुम्हाला, ज्यावेळेस तुम्ही नॉर्मल निडल करता त्यावेळेस तुम्हाला प्रॉब्लेम येत नाही. तुम्हाला दाखवते चूक कशी होते. आता ही मी घेतलेली आहे, पण आतमध्ये ज्यावेळेस तुम्ही धागा फिरवता तेव्हा तो धागा त्याच्यामध्ये जर नाही अडकला तर तो आतमध्येच निघतो. आणि मग काय होतं बघा, हे अशा प्रकारे निघालं की मग तुम्हाला हे पूर्ण आता तुम्हाला दाखवायसाठी मी हे केलेलं आणि हे मग परत रिटर्न असा तुम्हाला परत हे काय करायला लागतं, धागा खाली ओढून ही जरदोशी अशी काढून घ्यायला लागते आणि मग ही जरदोशी खराब होते. त्यासाठी तुम्ही जर हे तुम्हाला सुरुवातीला जर तुम्ही जरदोशी वर्क करत असाल तर तुम्ही इथं नॉर्मल निडलनं केलं तरी चालेल. ठीक आहे. तर आधी आता आपण जो हा धागावरती काढलेला होता तर त्यासाठी काय करायचं, हळूहळू असं हा धागा घ्यायचा आणि हा याच्यामध्ये असा राऊंड फिरवायचा आणि ज्यावेळेस तुमचा जरदोशीमध्ये असतो तेव्हा पण एकदम स्लोली असा घ्यायचा, म्हणजे तो धागा बाहेर निघत नाही. ठीक आहे. तर बघा आता हे आपण इथं लॉक करून घेणार आहोत. लॉक कसं करायचं हे पण आपल्याला आधी सांगितलेलं आहे. तर हा जो आधीचा धागा असतो त्या धाग्यामध्ये त्यानंतरचा जो धागा असतो तो असा गोल फिरवून घ्यायचा आणि खालून धागा जो आहे तो असा खेचून घ्यायचा. बघा झाली लॉक. आणि एकदा खेचून बघायचं तुम्ही, जे कधी कधी काय होतं गाठ व्यवस्थित नाही बसली ना की मग ते जे वर्क केलेलं असतं तो धागा निघतो आणि मग सगळं जे वर्क केलेलं असतं ते पूर्ण निघून जातं. त्यानंतर पुढची लाईन आपण आता तुम्ही इथूनही करू शकता किंवा वरूनही करू शकता. आता इथं मी खाली लॉक केलं म्हणून मी इथून खालच्या बाजू फिरवताना एकदम सावकाश फिरवायचा. धागा वर आला की सुई आतल्या आत गोल फिरवायची. ठीक आहे. अशा प्रकारे आता इथं परत वरच्या साईडला लॉक करून घ्यायचं. बघा आणि असं ओढून बघायचं. चला ही एक लाईन कंप्लीट झाली आपली. ही एक लाईन आता ह्या राहिलेल्या दोन लाईन पण आपण कंप्लीट करून घेऊयात. आता ही लाईन घेऊयात आपण. थोडासा डिस्टन्स जास्त झालेला आहे तर या साईडला आपण असं हे जे जरदोशी वर्क असतं हे पण तुम्हाला सहज येऊन जाईल, पण तुमचं तुमच्या कामामध्ये सातत्य नेहमी पाहिजे. प्रॅक्टिस जर व्यवस्थित केली ना तुम्ही तर तुम्हाला काहीच अवघड नाही. पण तुम्ही त्याच्याकडे जर का मला जमेलच का नाही हे जर बघून जर का केलं तर मात्र मग ते तुम्हाला जमणार नाही. आणि तुम्ही जर का ते नॉर्मल निडलनंच करत बसला तर त्याला खूप वेळ लागतो आणि मग तुम्ही हे पटपट शिकणार नाही. त्यासाठी थोडा वेळ लागू द्यात, थोडा त्रास होऊ द्यात, एकदा नाही जमेल, दोनदा नाही जमेल, तीनदाही नाही येईल, पण अशी एक वेळ येईल की तुम्ही नक्की त्याच्यामध्ये करू शकाल. त्यामुळं नॉर्मल निडलपेक्षा या निडलनंच कसं काय आपल्याला जमेल ह्याच्यावर जास्त भर दिला पाहिजे, कारण ह्यानं आपलं काम पटपट पटपट उरकतं. नॉर्मल निडलनं तुम्हाला एक एक जरदोशी घेऊन मग ते करावं लागतं आणि त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. तर जिथं काही काही ठिकाणी नॉर्मल निडल यूज करणं गरजेचंच आहे तिथं तुम्ही करू शकता, पण जिथं तुम्हाला बाबा या निडलची गरज आहे, या निडलनं होऊ शकतं, तिथं तुम्ही ही निडल वापरू शकता. त्यासाठी प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. आता ही जो चौथी लाईन आहे ही आपण कंप्लीट करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही आपण या चार लाईन या जरदोशीनं कंप्लीट करून घेतलेलं आहे. तर आपण काय करायचं आहे, आता आपण हे जे कट केलेल्या जे छोट्या गोल्डन कलरचे जरदोशी होते त्यांना आता आपण इथं हे करायला तयार सुरुवात करायची आहे चटई बनवायला. तर ते आधी काय करायचं, हे जे तुकडे छोटे छोटे केलेले आहेत हे आपण या निडलमध्ये भरून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही काय केले मी आता इथे दोन तुम्हाला मी आधी ऑलरेडी केलेले आहे, तर तुम्हाला सांगते मी कसं केलं. इथून एक मी अशी काढून ही या लाईनला वरून एक टाकलेला आहे. इथं बघा ही जे जरदोशी आहे ते या लाईनवरून टाकलेली आहे, ही लाईन सोडलेली आहे, परत ही लाईन टाकलेली आहे. तर इथे ही सोडायची होती, चुकून इथं झालेली आहे, तर तुम्ही ही सोडायची. ठीक आहे. आता ही सोडा, इथं आपण सोडल्यानंतर ना पहिले इथं येणार, त्यानंतर ना इकडं बघा इथं ही ज्यावेळेस तुम्ही इथं टाकणार, ही लाईन सोडणार, त्यावेळेस मग इथं ही आपण इथं टाकलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण एक गॅप करून अशा टाकायच्या. तर आता काय करायचं, मी बघा इथं तुम्हाला करून दाखवते. इथे मी ह्या सुईमध्ये ह्या भरून घेते अगोदर. ठीक आहे. आता मी ही जी लाईन मोकळी सोडलेली आहे इथून मी आता मी इथून इकडे घेणार. हे बघा असं फिरवून घ्यायचं तुम्ही. धागा खालचा थोडासा सैल सोडायचा. सैल सोडला की आपोआप जो हे वरचा जो हे आहे धागा आहे त्याच्यामध्ये तो बसून जातो. ठीक आहे. आता हे याच्यावरून आपण जरदोशी घेतली होती तर हा आपण रिकामा सोडणार आहे. म्हणजे ती जी लाईन आहे त्याच्यावरती आपण आता इथं मी जरदोशी थोडा माझं कसं झालं आहे, इथं जरदोशी तो मोठ्या छोट्या कट केल्यात आणि त्या ज्या बाकीच्या जरदोशी आहेत त्याच्यामधील अंतर थोडंसं तुम्हाला लक्षात यावं म्हणून मी थोडंसं मोठं केलं होतं. ठीक आहे. आणि आता इथं मी ही लाईन सोडलेली आहे. तर इथं आपण ही एक तर तुम्ही इथं लॉक करून घेऊ शकता किंवा तसंच त्याला खाली हे करू शकता, कंटिन्यू करू शकता. पण बेटर आहे की तुम्ही तिथे ते लॉक केलं म्हणजे जरी तुमचं इन केस तिथलं निघालं तर ते तुमची सगळी जरदोशी निघणार नाही, त्यामुळे तुम्ही तिथं लगेच त्याला लॉक करू शकता. त्यामुळे मी प्रत्येक ठिकाणी अशा इथं तुम्हाला लॉक करून दाखवते. आता हे ज्यावेळेस तुम्ही वर्क कराल त्यावेळेस तुम्हाला ते कंटिन्यूच केलं पाहिजे, कारण प्रत्येक वेळेस तुम्ही तिथं ते लॉक करत बसू शकत नाही. ठीक आहे. पण तुम्हाला लक्षात यावं जरा, सुरुवातीला तुमचा हात बसावा म्हणून हे तुम्हाला सांगते. ठीक आहे. तर हे आपण इथं लॉक करून घेतलेलं आहे. म्हणजे मी काय केलं, आता इथं दोनच घेतले, ही एक घेतली, इथे घेतली, हे सोडली, हे सोडली. आता परत काय करायचं आपण, ही मोठी हे तुम्हाला डिस्टन्स म्हणजे तुम्हाला लक्षात येईल काय करायचं. आता इथून आपण परत एक सुईवरती काढली, धागावरती घेतला आपण. ठीक आहे. त्यानंतर ना इथून घेऊन जी सेकंड लाईन आहे ही आपण मोकळी सोडली. ठीक आहे. त्यानंतर ना काय केलं, 3 नंबरच्या लाईनला आपण जरदोशी टाकली आणि चौथी लाईन आपण मोकळी सोडली. आता करताना काय करायचं, एकतर ह्याच्यामधले अंतर कमी ठेवायचं, म्हणजे तर मी तुम्हाला लक्षात यावं, सुटसुटीत दिसावं म्हणून मी मोठे मोठे घेतलेले होते, पण मी जे हे कट केले ते हे व्यवस्थित व्यवस्थित आहेत. या मापातच तुम्ही कट करायचे, फक्त ह्याच्यातलं जे अंतर आहे त्यातून थोडंसं कमी करायचं. ठीक आहे. आता इथं आपण हे सोडलेलं आहे, त्यानंतर ना ती लाईन आपण त्याच्यावरती जरदोशी लावलेली नाही आहे. आता आपण परत काय करायचं, जिथं जरदोशी लावली नाही त्या लाईनला आपण जरदोशी लावणार आहोत आणि ज्या लाईनला आपण जरदोशी लावलेली आहे ऑलरेडी त्या मोकळ्या ठेवणार आहोत. म्हणजेच मग आपण काय करणार, आता इथं आपण लावलेली नाही. ठीक आहे. धागावरती घ्यायचा, त्यानंतर ना मधल्या 2 नंबरचं सोडलं, ठीक आहे, 2 नंबरचं इथं आपण सोडलेलं, जरदोशी घेतलेली नाही त्याच्यावरती. त्यानंतर 3 याच्यावर आपण जरदोशी घेतलेली आहे आणि 4 वाले आपण सोडलेले आहे. ठीक आहे, म्हणजेच असंच तुम्हाला हे कंटिन्यू करत जायचं आहे. जिथं एक घेतलं त्याच्यामध्ये मग शेजारचं सोडायचं, परत त्याच्या शेजारचं घ्यायचं, त्याच्या शेजारचं सोडायचं, परत खाली मग ती लाईन घ्यायची, त्याच्यात पुढचं सोडायचं, लाईन सोडायची, त्याच्या पुढच्या लाईनवरती जरदोशी टाकायची आणि एक सोडायची, असं हे कंटिन्यू करायचं आहे. बघा आता आपण हे पूर्ण करून घेऊया. तुम्ही जेव्हा मी करत असते त्याच्याबरोबर जर तुम्ही प्रॅक्टिस केली माझ्या ह्याच्यामध्ये तरी तुम्हाला ते व्यवस्थित म्हणजे जमेल. लक्षात नाही आलं तर परत एकदा व्हिडिओ थांबवून बघा, पॉज करून बघा किंवा परत परत बघा. आता ही तर आपण सोडला होता, मग आपण आता इथून जरदोशी टाकणार आहोत, ही सोडायची, इथं टाकणार आहोत आणि ही सोडायची. आता इथंच आपण हे कंटिन्यू करणार आहोत. टाकली, मधली एक सोडली, ही सोडली. जरा मोठे मोठेच कट करायचे जर का तुम्ही मोठी मॅट करणार असाल तर, आणि जर का छोटीच करणार असाल तर आत्ता जे मी जेवढे केले तेवढे केले तरी बास होतील, त्याच्यापेक्षा छोटे करायचे नाही, मग त्याच्यामध्ये गॅप दिसून राहतो.
आलं लक्षात काय केलं आपण ते? अशा प्रकारे तुम्ही मॅट बनवायचं. ठीक आहे. अशा प्रकारे इथं बघू शकता ही आपण मॅट जरदोशीची मॅट बनवलेली आहे. तर बघू शकता इथं कसं केलेलं आहे. आता हेच तुम्ही करताना कसं तुम्ही इथं ह्या ज्या मी सिंगल जरदोशी यूज केलेल्या आहेत अशाच तुम्ही डबल डबल पण इथं मी जे सिंगल सिंगल घेतले तसे तुम्ही इथं डबल डबल जरी केलं तरी ते अजून दिसायला छान दिसतं. आणि याच्यामध्ये तुम्ही कॉन्ट्रास्ट केलं तर ते खूपच छान दिसतं. म्हणजे तुम्ही ही जी गोल्डन कलरची ही आहे ही लाईन मारून मॅटच्या जरदोशीने जर का तुम्ही चटई बनवली तर त्याचा कलर आणि त्याचं फिनिशिंग एवढं सुंदर दिसतं. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. इथून जो मी इथं लोट टाकलेला आहे किंवा ही लाईन उभ्या लाईन मारली आहे तिथं तुम्ही गोल्डन कलरची जरदोशी घाला आणि हे जे आपण याचे कटिंग छोटे छोटे केले होते तिथं तुम्ही मॅटचे जे कलर असतात त्या जरदोशीनं तुम्ही जर केलं तर अजून सुंदर दिसेल. आणि इथं जसं मी सिंगल सिंगल घेतलं तसेच तुम्ही इथं डबल डबल घेऊन पण तुम्ही अशी मॅट चटई बनवू शकता. तर बघा कसं बनवलेलं आहे आपण. एक लाईनवरती जरदोशी घेतली की दुसरी मोकळी सोडली, 3 नंबरच्या ह्याच्यावरती आपण जरदोशी घेतली आणि चौथी रिकामी सोडली इथं. ठीक आहे, हे बघा ही घेतली, ही सोडली, ही घेतली, ही सोडली. त्यानंतर त्याच्याच खाली इथं आपण जरदोशी टाकली, ही मोकळी सोडली, याच्यावर जरदोशी टाकली आणि ही मोकळी सोडली. तर अशा प्रकारेच फक्त लाईन जवळ घ्यायची. ह्याच्यामध्ये डिस्टन्स तुम्हाला एकदम क्लिअर कट कसं व्यवस्थित करावं म्हणून मी हे तुम्हाला थोडासा डिस्टन्स ठेवण्याच्यामध्ये शिकवलेलं आहे. पण तुम्ही ज्यावेळेस आधी सुरुवातीला तुम्ही असंच करा, असा तुमचा हात बसेल तेवढं अंतर ठेवून तुम्ही सुटसुटीत करा. या अशाच अजून 3 ते 4 चटया करा त्याच्यामध्ये आणि त्यानंतर एकदम बारीक अशा लाईनमध्ये तुम्ही करू शकता, तरच तुम्हाला ते जमेल. हे तुम्ही जर का डायरेक्ट तुम्ही त्याच्यामध्ये जर का लहान लाईन मारून जर का करायला गेला तर ते तुम्हाला जमणार नाही आणि ते मग तुम्ही तुमचं ते सारखं तुम्हाला ते त्रासदायक होईल आणि मग तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला कंटाळा येईल. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्ही असा डिस्टन्स ठेवून ह्या सुटसुटीत अशी एकदा चटई करून बघा. तर आजचा पुरता आपण इथंच थांबूयात. आज आपण ही जरदोशीची चटई बघितलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.